आमची वही पुस्तकं सगळी ते याच्यात घरातच दाबून गेले. आज आम्ही पेपराला पण नाही गेलो, काय नाही, काय होईल ते आम्हालाच माहिती. पास होताव का नापास होताव, आम्हाला अभ्यास करायला पुस्तकं नाही, वही नाही. आम्ही पाठांतर करू तरी कसे करू? हा पेपरामध्ये पेपर चालू आहेत. आम्हाला काय वही पुस्तकं तरी आमचे द्या ना तुम्ही. काय पण ना आम्हाला दिला, आम्हाला घरी नाही राहायला दिले, काय ना रस्त्यावर आणून ठेवले. आम्ही काय त्यांच्याजवळची पैसे मागताव का काय मागताव? आहेत तेवढीच घरं द्या ना आम्हाला, मोठी नको ना छोटी नको, आहेत तेवढीच द्या. आम्ही तुमच्या जवळची काय मागितला, काय घेतला, काय तुम्ही काय दिलाय आम्हाला? तर आमची येऊन घरात तोडली ना, आम्हाला मारून बिरून गेल्या, पोरी बिरींना मारून गेल्या, पगडी बिगडीला बेहोश पडून पोलीस स्टेशनामध्ये घेऊन गेल्या ते पोलीस लोक. अशी पोलीस लोक 18 वर्षाच्या मुलींवर हात उचलतात पोलीस लोक, त्यांना काय.
आपण पाहू शकता, हे पिल्लू बघा आपण, हे रस्त्यावरती बिचारं झोपायला पण याला नाही आहे. म्हणजे काय अवस्था करून टाकलेली आहे. हे 5-6 महिन्याचं हे लहान बाळ आहे. अशी ही 3-4, 4-4, 5-5 वर्षाची मुलं ह्यांनी यांना बेरोजगार केलं. अरे, तुमच्याकडे काय पैसे नाहीत का सिडकोकडे आणि यांच्याकडे? यांचे तुम्ही घरं घेता, घराच्या बदली तुम्ही यांना घर द्यायला पाहिजे ना. का तुम्ही यांना घर दिलं नाही? यांना घराच्या बदली ह्यांची इच्छा काय आहे? हे बिचारे गरीब आहे. हे आदिवासी, ह्याच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये जन्माला येणं म्हणजे काय गुन्हा आहे का? हा त्यांचा गुन्हा आहे का ते जन्माला आलं? ही आज जी लहान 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 जी मुलं आहेत, ही लहान लहान जी मुलं आहेत, आपण पाहू शकता, ही लहान लहान जी मुलं आहेत, ह्यांची आता शाळा पण नाही होत आहे. तर ह्यांची काय चुकी आहे? हे जन्माला आले आदिवासी, याच्यामध्ये ही यांची चुकी आहे का? उभ्या केलेला आहे आणि यांना तुम्हाला काय अडचण आहे घर द्यायला? ते घरच मागतात ना, घराच्या बदली ते काय मागत आहेत? घराच्या बदली तुम्ही आम्हाला घरच मागत आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे की आपण ह्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून यांना सहकार्य करा. आपल्या देशाच्या राष्ट्रपती ह्या देखील एक आदिवासीच आहेत, द्रौपदी मुर्मू. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे म्हणतात की माझ्या कोणत्याही गरीब बांधवावरती अन्याय नाही झाला पाहिजे. मी गौतम अदानींना विचारतो की तुम्ही 10,000 ट्रिलियन मिलेनियमचं काम घेतलात, मग तुम्ही काय यांना 12 घरं देऊ शकत नाही? मी सिडको, आमचे नगरविकास मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही तर इथून साहेब 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरती राहता. मी एकनाथ शिंदे साहेबांना विचारतो, आपण म्हणतो की आपला पक्ष, आपलं जे सरकार आहे ते गोरगरिबासाठी आहे, मग हा गोरगरिबावरती अन्याय जो होतो याला कोण बघणार? यांची जेवणाची पण व्यवस्था नाही आहे. आपण पाहू शकता, ही विद्यार्थिनी आहे. आज ही आठवी नववीची ही जी मुलं आहेत, त्यांची काय अवस्था करून ठेवली आहे. हे कुटुंब आपण का वाऱ्यावर सोडलेलं आहे? माझी सर्व माता